नागपूरमधून धक्कादायक घटना समोर येत आहे. वाडी पोलीस ठाण्यात बीट मार्शल म्हणून कार्यरत असलेल्या पोलीस शिपायाने काय केलेलं आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हेमराज ज्ञानेश्वर जिचकार असे शिपायाचे नाव आहे. हेमराज हे दोन हजार सातमध्ये पोलीस विभागात रुजू झाले होते. तीन वर्षापासून ते वाडी पोलीस ठाण्यात पोलीस अंमलदार म्हणून कार्यरत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांची साप्ताहिक सुट्टी असल्याने ते घरी होते. दुपारी दोन वाजायच्या सुमारास त्यांची पत्नी लग्नाला गेल्या होत्या. याशिवाय मुलगा मंथन व मुलगी नवीन हे दोघेही शाळेत गेले होते. या दरम्यान हेमराज यांनी ओढणीने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. साडेतीन वाजायच्या सुमारास त्यांची मुले शाळेतून आल्यावर त्यांनी दार ठोठावले. आतून प्रतिसाद येत नसल्याने त्यांनी खिडकीतून आत डोकावले असता वडील हॉलमध्ये लटकलेल्या अवस्थेत आढळून आले. यावेळी मुलांनी आरडाओरडा केल्यानंतर शेजाऱ्यांनी दार तोडून आत प्रवेश केला. याबाबत हेमराज यांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याची चर्चा संपूर्ण विभागात रंगली आहे. त्यांनी काही महिन्यांपूर्वी फेटरी येथे एक प्लॉट खरेदी केला होता. त्यासाठी त्यांना आठ लाख रुपयांची आवश्यकता होती. त्यातूनच ते प्रचंड आर्थिक तणावात असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र अद्यापही कारण अस्पष्टच असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे.